नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पालकपुरी करणार आहोत. बघूया यासाठी काय काय साहित्य घ्यायचे. पालक एक जुडी हा निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गव्हाचे पीठ म्हणजेच कणिक 4 वाट्या, बेसन पीठ अर्धी वाटी, तेल 3 टेबलस्पून, ओवा 1 चमचा, तीळ 4 चमचे, लसूण मिरची पेस्ट आवडीनुसार, मीठ चवीनुसार. गॅसवर एका पातेल्यात पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये पालकची पाने घालून उकळवून घ्यायची आहेत. यामध्ये 2 चमचे साखर घालायची, म्हणजे मग पालकाचा रंग हिरवागार छान राहतो. पालक पाण्यात जास्त वेळ उकळवत ठेवायचा नाहीये. 2-3 मिनिटे पाणी उकळलं की लगेच पालक काढून घ्यायचा आहे. हे पाणी आता 2-3 मिनिटं छान उकळलेलं आहे. पालक छान शिजलेला आहे. पालक आता चाळणीवर काढून घेऊन थंड होऊ द्यायचा आहे. पालक थोडा गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता पुऱ्यांसाठी पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी एका भांड्यात कणिक काढून घ्यायची. त्यामध्ये लसूण मिरची पेस्ट, बेसन पीठ, तीळ, ओवा. ओवा जरा हातावर क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर येतो. चवीनुसार मीठ घालायचे, तेल घालायचे. पालकची पेस्ट करून घेतलेली होती ती आता यामध्ये घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यात पुन्हा थोडंसं पाणी घालून हे पाणीही आपण कणिक भिजवण्यासाठी वापरणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पुऱ्यांची कणिक छान सॉफ्ट भिजवायची आहे. खूप सैल भिजवायची नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होतात. पुऱ्यांची कणिक भिजवण्यासाठी अगदी कमी पाणी लागतं. हे पीठ भिजवण्यासाठी अगदी पाव वाटीच पाणी घेतलेलं आहे. कणिक छान मळून घेतलेली आहे. याला आता थोडंसं तेल लावून पुन्हा थोडं मळून घ्यायचे. थोडं तेल लावून अर्धा तास झाकून ठेवायचे.
अर्धा तास झालेला आहे, पीठ छान भिजलेलं आहे. आता पुऱ्या करायला घेऊया. कणकेच्या छोट्या छोट्या गोळ्या करून अशा पुऱ्या लाटायच्या आहेत. पुऱ्या खूप पातळ किंवा खूप जाड अशा करायच्या नाही आहेत. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओज तुम्हाला लगेच बघता येतील. पुऱ्या आपल्या आता करून झालेल्या आहेत, या आपण तळून घेऊया. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं पीठ घालून बघूया. हे लगेच वरती आलंय म्हणजे तेल चांगलं तापलेलं आहे. आता पुऱ्या तळूया. पुरी तेलात टाकल्यानंतर अशी थोडी प्रेस करायची आणि त्यावर थोडं थोडं तेल उडवायचं, म्हणजे पुरी छान फुगते. वा, मस्त पुरी फुगली. या पुऱ्या खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही या पुऱ्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. खाण्यासाठी तयार आहे मस्त गरमागरम पालक पुऱ्या.